Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर तुम्ही विदर्भातील शेतकरी असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी काल मंत्रिमंडळामध्ये बैठक घेतली. या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोसंबी आणि संत्रा उत्पादक जे शेतकरी आहेत आणि त्यांचं nuksan bharpai ही झालेली आहे अतिवृष्टीमुळं किंवा नैसर्गिक आपत्तीमुळं, अशा शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्याची कारवाई करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर शासन निर्णयाप्रमाणे शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 27,000 फळबागांकरता 3 हेक्टरच्या मर्यादेप्रमाणे ही मदत दिली जाणार आहे. याच्यामुळे विदर्भातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं अतोनात फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि असे जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी आता 27,000 रुपये जमा करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता दुसरं सांगायचं म्हणलं, बांगलादेशमध्ये आपल्या महाराष्ट्रातून संत्रा निर्यात होते आणि या निर्यातीचं जे आयात शुल्क आहे शेतकऱ्यांना द्यायचं तर 50% अनुदान देण्याचा निर्णय सुद्धा या ठिकाणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा या ठिकाणी दिलासा सुद्धा मिळणार आहे. तर त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून काय माहिती दिली आहे ते आपण पुढे सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, विदर्भातील संत्रा व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्याचे निराकरण व नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसान भरपाईपोटी शासनाने निर्गमित केलेला निधी वितरित करण्यासंदर्भात आज मंत्रालयात संपन्न झालेल्या बैठकीत nuksan bharpai निधी सर्व प्रक्रिया पूर्ण करून तातडीने वितरित करण्याचे निर्देश विभागाला दिले आहे. त्याचबरोबर मॅग्नेट प्रकल्पाअंतर्गत संत्रा पिकासाठी करण्यात येत असलेल्या कामाचा आढावा घेऊन त्यास अधिक गती देण्याच्या सूचना केल्या आहेत. बांगलादेशमध्ये महाराष्ट्रातून निर्यात होणाऱ्या संत्र्याकरता आयात शुल्काच्या 50% अनुदान देण्याकरता शासन स्तरावरून त्वरित कारवाई करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता शेतकऱ्यांनी ही nuksan bharpai कशा प्रकारे आणि किती हेक्टरप्रमाणे मिळणार आहे ते आपण पुढे या ठिकाणी पाहूया. तर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत व्हावी या उद्देशाने मदतवाढीचा निर्णय शासनाने घेतला आहे. बागायत पीक नुकसानीच्या पूर्वीच्या प्रति हेक्टर 17,000 रुपये 2 हेक्टर मर्यादेतील मदतीमध्ये वाढ करून आता प्रति हेक्टरी 27,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही मदत केली जात असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.